आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दौंड तालुका पाटस रेल्वे स्टेशन येथे प्रवाशांची गैरसोय होत असल्याचं दैनिक संध्या वृत्तवाहिनीशी बोलताना खंत व्यक्त केली होती. गेले कित्येक दिवसांपासून पाटस रेल्वे स्टेशनला कुठल्याही सुविधा चांगल्या प्रकारच्या प्रवाशांना मिळत नसल्यानं पाटस रेल्वे स्टेशनविषयी प्रवासी वर्गानं नाराजी व्यक्त करत आहेत. यामध्ये शालेय विद्यार्थी, नोकरदार, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात प्रवास करत आहे. या स्टेशनवर स्वच्छ टॉयलेट, रेल्वे क्रॉसिंग करताना दादर असणं गरजेचं आहे. पिण्याचं पाणी, महिलांसाठी पोलीस प्रशासनाचं संरक्षण गरजेचं आहे. मात्र या पाटस स्टेशनवरती फिरस्ती कुटुंबानं प्लॅटफॉर्मवर आपला संसार थाटलाय. कित्येक वेळा रेल्वे स्टेशनला तक्रार करून कुठल्याही सुविधा उपलब्ध होत नसल्याचं प्रवासी वर्गातून बोललं जात आहे. 2014 मध्ये बारामती लोकसभा मतदारसंघात ज्या खासदार सुप्रिया सुळे यांनी दादर होण्यासाठी या स्टेशनवरती भूमिपूजन केलं होतं, मात्र अद्याप या स्टेशनला दादर झालंच नाही. या संदर्भात प्रवाशांनी सुप्रिया सुळे यांच्याशी संपर्क केला. प्रवाशांच्या सर्व गरजा पुढील काळामध्ये पूर्ण करू असं आश्वासन सुप्रिया सुळे यांनी प्रवाशांना दिलंय.
अमीन शेख.
बरं, आता दररोज अपडाऊन करते का?
हो.
मग आता तुला रेल्वेच्या पाटस स्टेशनला रेल्वेला काय सुविधा पाहिजे सगळ्या?
ते रेल्वे खालून यायला अडचण होतात.
दादर वगैरे पाहिजे का वगैरे?
हा, दादर वगैरे ते बोळी ते तसं केले ते पण नीट करावे.
आणि स्वच्छता नाही इथं किंवा आणि स्वच्छतागृह नाही, महिलांना बसण्यासाठी सुविधा पाहिजेत.
हा. हा, बस.
सानिया बाप्पू गवळी.
बरं, तू रेल्वेने दररोज अपडाऊन करते, पाटस स्टेशनला काय सुविधा पाहिजे तुला?
महिलांसाठी स्वच्छ टॉयलेट्स वगैरे, त्यांना येण्या जाण्यासाठी सोयी किंवा इथं आत्ता येताना त्रास होत आहे तरी अपघाताची शक्यता आहे तरी त्यासाठी ते नीट करून घेणं आवश्यक आहे.
मग आता मध्ये लोड उभा राहतं, त्यामुळे तुम्हाला कसं वाकून यावं लागतं का कसं मग?
हो.
दररोज?
आणि हो, दररोज. आणि असं वाटतं की मग एखाद्या वेळेस ट्रेन जर चालू झाली तर मग एखाद्याची ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे, त्यामुळे ते नीट करून घे.
आता बऱ्याचशा मुली इथून अपडाऊन करतात, पण पोलीस प्रशासन नाही इथं. काय वाटतं तुला असं पोलीस प्रशासन तुम्हाला संरक्षण असणं गरजेचं असं वाटतं का?
हो, अगदी बरोबर आहे. कारण पोलीस संरक्षण महिलांसाठी किंवा इतर गोष्टींसाठी असणे आवश्यक आहे.
काय सुविधा पाहिजे काय तुला इथं स्टेशनमध्ये काय पाहिजे?
स्टेशनमध्ये दादर स्टेशन झालं पाहिजे, कारण आम्हाला रोज कॉलेजला यावं जावं लागतं आणि इथून येता जाता येत नाही.
नवनाथ जगदाळे.
आता पाटस रेल्वे स्टेशनला आलात, मग आता ही मध्ये रेल्वे उभं राहिले, कसं आला तुम्ही बाया इकडं?
मी वाकून आलो त्याच्या खालून.
असं आहे.
येताना बरोबर भरपूर त्रास होतो येताना.
असं मग इथं सुविधा आहेत का तुम्हाला असं वाटतं?
सुविधा अजिबात नाही आहे इथं.
मग आता तिकीट काढून जाता वगैरे हां, मग कुठल्या सुविधा इथे उपलब्ध नाही?
हो, तिकीट काढून जातात. कोणत्याच नाही, वरून याय जायला पण हे बनवलेलं नाही त्यांनी ते.
मग आता तुम्ही आलात कुठून आता?
रेल्वे खालून आलो, गाडी खालून.
गाव कुठलं तुमचं?
गाव मांडवगण फराटा.
मांडवून फराट्याहून आला.
हो.
मग आता तुम्हाला जायचं आहे पुण्याला.
पुण्याला जायचं.
मग आता इथं दादर होणं गरजेचं आहे ना?
दादर होणं गरजेचं आहे.
अनेक सुविधा नाही, पाणी नाही कुठं,
पाणी नाही कुठं, टॉयलेटची सोय नाही, काय नाही.
टॉयलेट पण नाही म्हणत.
माझं नाव दीपाली क्षीरसागर.
बरं.
मी रेल्वे स्टेशनच्या पलीकडे राहिलं आहे.
हां.
पण आमचं अशी गैरसोय होती की रेल्वेचं दादर नसल्यामुळं बऱ्यापैकी आम्हाला मालगाडी खालून येताना तर कुठं लागतं, कुठं काय होतं, अचानक रेल्वे चालू झाली तर तिथंच झोपून राहावं लागतं.
हं.
अशा बऱ्याच वयस्कर महिला आहेत की त्यांनी तिथंच जीव मुठीत घेऊन तशाच त्या गाडीत जास्त वर तिथंच झोपून राहिलेले आहेत.
हं, हं.
पण इतकी दादर नसल्यामुळे इतकी भरपूरच आम्हाला गैरसोय झालेली आहे की महिलांच्या बाबतीत बी आहे आणि इथं छोट्या छोट्या मुलांच्या बाबतीत बी आहे. जेंट्स लोक कसे बी मालगाडीचे ते वरून येऊ शकतात, पण महिलांना तर भरपूर प्रॉब्लेम येतो. बऱ्याच महिलांना लागलंसुद्धा, कुणी गाडीवरनं पडलंयसुद्धा, पण तरी बी कुणीही दक्षता घेत नाही. त्याच्यामुळं लवकरात लवकर आमच्या दादरची सोय करावी आणि मालगाड्या जास्तीत जास्त कमी कराव्यात इथल्या राहण्याच्या. का तर भरपूर दोन दोन दिवस म्हटलं तरी मालगाड्या चार चार तीन तीन राहतात उभे.
नाही नाही, पण महिलांसाठी स्वच्छता ना ही नाही आपल्याकडे, स्वच्छतागृह नाही.
स्वच्छतागृह तर नाहीच आहे, ती तर गैरसोय आहेच.
हां.
पाण्याची सुद्धा सोय नाही आहे.
हं.
पाऊस आला तर एकच छत आहे, बाकीकडं छतच नाही आहे की जेणेकरून महिला किंवा तो कुणी बी राहू शकतं तिथं म्हणून.
हनुमंत चौधरी.
आता रेल्वे स्टेशनला आला तर रेल्वे स्टेशनला बऱ्याच अडचणी निर्माण होतात, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे, माझी मुलगी इथं रोज रेल्वेला येते, तिला खालून यायला लागतं, दादर नाही इथं.
हां. हां. हां.
आणखीन रेल्वे उभं राहिलेली असते आडवी, टॉयलेट नाही इथं.
हां.
तिला
जाण्या येण्याची सोय नाही व्यवस्थित.
आम्ही पाटस स्टेशनला तुम्ही 2014मध्ये उद्घाटन केलं होतं, मग त्याच्या अजूनपर्यंत आपल्या काहीच झालेलं नाही. म्हणजे उड्डाण पुलाचं तुम्ही बोलले होते, परत आपलं दादरचं बोलले होते, तर दादरचं सुद्धा काम झालेलं नाहीये. रोज अजिबात कसलंच काही नाहीये.
सगळे पैसे टाकले.
पैसे टाकले पण आपल्या इथं काहीच नाहीये सुविधा.
एक मिनिट, पुणा डिव्हिजन मध्ये आपण आता शौचालय झालं.
का तर तुम्ही बघितलं, आता तुम्ही उतरायला पाहिजे नव्हतं. आमच्या महिला कशा येतात, महिला अक्षरशः इतक्या जीव खाऊन हे करतात, जीव मुठीत घेऊन यायच्या. वयस्कर महिला आहेत अशा की त्या पुलाखालनं नेमकं रेल्वेच्या तिथनं अचानक गाडीचा टायमिंग होतो आणि महिलांना काही कळत नाही की आता ही गाडी हलणार आहे का काय होणार आहे. अशा इतक्या वयस्कर महिला आहेत की त्यांनी 15-15 मिनिटं त्या मालगाडी खाली झोपल्यात, का तर ती गाडी हलसतो, त्या गाडी हलायला आणि त्या आतमध्ये शिरायला काहीच नाही केलेलं,
काही काय नोटीस गेले, बरेच प्रयत्न झाले. आपण तुम्हाला वाटतं की
काहीच नाही झालेलं.
झालं नाही तर रेल्वेच ते.
रेल्वेचे आहे, पण तुम्ही आमच्यासाठी तुम्ही त्याची सोय करा. आणि टॉयलेटची सोय नाहीये, पाण्याची सोय नाही एखाद्या, का तर आमच्या मुली कितीतरी आणि ह्या मुली आहेत की रोज उठून आपल्या अपडाऊन करतात, पण कुणीतरी सुरक्षा म्हणून एखादा पोलीस तरी हवा म्हणून पोलीस पाहिजे तिथं. का तर बरेच जवळजवळ 8 ते 9 गावाची माणसंही अपडाऊन करतात तिथनं. का तर गारवरनं नवीन गार, बेटवाडी, पाटस, इकडून मांडवगणवरनं येतात, चांदगावचे आहेत.
तरी ते जर काहीच आपल्याला हे नाही.
ऐका ना,
तर तुम्ही जेवढं करता येईल तेवढं आमचं तेवढी सोय करून द्या.
मला नंबर देता येईल तुमचा नंबर?
नंबर ताईकडा नंबर आम्ही ते वारंवार आमची भेट होती त्यांच्या आम्ही
नाही नाही, मला द्या ना. ते रेल्वे कामाला आहात ताई, म्हणून तुम्ही क्लिअर करतो. नंबर द्या मला.
94
94 20 ठीक आहे, 94 20 20
23 65 23 65.
ठीक आहे ताई,
आमचं रात्रीचं सुद्धा आहे ना, आम्ही बरेचशी मुलं आहेत की त्यांची 8 वाजता गाडी हुकली की ते 11 वाजता तिथनं निघतात.
पुढे
11च्या गाडीने आले की इथं 12:30ला येतात. पण इथं सुरक्षा म्हणून काहीच नाहीये. मालगाडी खालून तरी रात्रीचं कसं जाणार? लाईटी नसतात. एक तरी कुठेतरी लाईट असते, नाहीतर लाईटीच नसतात. सिक्युरिटी पाहिजे नसते पाहिजे. तुम्ही कधी बी एनी टाइम येऊन बघा. आम्ही आता म्हणतोय असं नाहीये की तुम्ही एनी टाइम बघा की तिथं किती ट्रॅफिक असतं, किती लोक असतात. उड्डाण पुलाचं बी बघा, 3 वर्ष झाले ते बोगद्याचं काम चाललंय, अजिबात काम झालेलं नाहीये. कंप्लीट 3 वर्ष झाले. तुम्ही छोटा सुद्धा बघा, छोटा उड्डाण आपला तात्पुरतं चालू केलाय तर तिथं सुद्धा त्यांनी लोखंडी लावून ठेवलेले की त्याच्या खालून गेलं की डोक्याला कितीतरी लोकांना लागलेलं आहे.
ताई, तुमचं झालं, मी बोलतो आम्ही ना, बोलतो
हो, पण तुम्ही जेवढं सांगता येईल तेवढ्या लवकरात लवकर आमची सोय करून द्या, नाही तर उड्डाण पूल केला तर लय चांगलं होईल. का तर त्याच्यातून का तर पाणी भरपूर आहे त्या बोगद्यात, पाणी भरपूर आहे. आता पावसाळ्याचे दिवस येणार आहेत, ते काही उपयोग होणार नाही त्या बोगद्याचा. बोगद्याचा अजिबात उपयोग होणार नाही. तर तेवढं करून द्या.
जाऊ ताई, तुमची वेदना आमच्या पोहोचते.
नाही नाही, कारण आम्ही रोज अपडाऊन करतो. मी आशा वर्कर आहे, आम्हाला रोज इथून जावं लागतंय.
राजू भाई, ताई बोल रहे.
आमचे डिलिव्हरी महिला सुद्धा घेऊन जायचं म्हणलं की.
Sandhya Live प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.